seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज सांगणार आहे. आपण बघतो की सध्या तामिळनाडू, मध्य प्रदेश, विदर्भ, राजस्थान, उत्तर भारत या भागामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती आहे. हीच बाब आपण या उपग्रह छायाचित्रानुसार बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की विदर्भाच्या उत्तरेकडून महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण या ठिकाणी आहे. या भारताच्या मॅपमध्ये आपण बघतो की या ठिकाणी विदर्भामध्ये पाऊस झाल्याची नोंद आपल्याला या ठिकाणी काल मिळालेली आहे. आपण जर देशाचा जे भारतीय हवामान खात्याने दिलेला अंदाज बघितला तर आज भारताच्या बहुतांश राज्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, तर महाराष्ट्राच्या उर्वरित भागात देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे उद्या महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र देण्यात आलेला आहे. इतरत्रही येलो अलर्ट आहे. 7 तारखेला देखील तीच परिस्थिती आपल्याला समोर दिसते आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ऑरेंज अलर्ट, तर इतरत्र येलो अलर्ट आहे. 8 तारखेपासून थोडं पावसाचा जोर कमी होत असला तरी मराठवाडा, विदर्भ, कोकण असा येलो अलर्ट कायम आहे. उष्णतेच्या लाटेचा महाराष्ट्रातील प्रभाव कमी झाला आहे. अजून उष्णतामान आहे, कारण अजून पावसाळा सुरुवात झालेली नाही. उद्या देखील थोडंफार उष्णतामान मराठवाडा, विदर्भात असेल, परंतु प्रभाव कमी झाला आहे बऱ्यापैकी. उष्णतेचा प्रभाव 7 तारखेला बहुतांश कमी होईल. 8, 9, 10, जवळपास 11 तारखेपर्यंत तरी उष्णतेचा प्रभाव कमीच आहे. पुढे आपण जवळपास 14 तारखेपर्यंत बघतो की उष्णतेचा प्रभाव कमीच राहणार आहे आणि पूर्व विदर्भात थोडं वातावरण राहील, गडचिरोलीच्या वगैरे भागात. आपण जर या ठिकाणी GFS मॉडेलचा अंदाज घेतला तर आज विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. भारताच्या अनेक राज्यांमध्ये आज पावसाची शक्यता आहे.
6 तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज कायम आहे. 7 तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम. 8 तारखेला गुजरातवर थोडा प्रभाव निर्माण होतोय. महाराष्ट्रात भाग बदलत पावसाळी वातावरण राहणार आहे. 9 तारखेला 10ला थोडं वातावरण कमी असलं तरी 11ला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढेल. 11 तारखेलाही दक्षिणेला कमी दाब आणि उत्तरेला WD, यामध्ये महाराष्ट्राहून जाणारी ट्रप, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. 13 तारखेलाही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. महाराष्ट्रात पावसाळी वातावरण यापुढे सातत्याने राहण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये ECMWF मॉडेलने पावसाचा अंदाज दिला आहे. मात्र गुजरातवर 6 तारखेला एक वादळी प्रभाव असल्यामुळे, कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि उत्तर कोकणात वातावरण बदलेल. 7 तारखेला मुंबईसह पालघर, ठाणे, कल्याण, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, अगदी रायगडपर्यंत पावसाळी प्रभाव आणि मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या भागात थोडा 8 तारखेला प्रभाव राहील. 9 तारखेला हे वातावरण काही अंशाने अरबी समुद्रात सरकतंय. 9-10ला महाराष्ट्रात प्रभाव कमी असेल. 11 तारखेला पुन्हा वातावरणात बदल होण्याची शक्यता असून महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाचा प्रभाव निर्माण होईल. 12 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. 13 तारखेलाही काही भागात पावसाचा अंदाज आहे. 14 तारखेलाही थोडं विरळ पावसाळी वातावरण असू शकतं. 15ला दक्षिणेला महाराष्ट्राच्या हलकं वातावरण असणार आहे. आपण 17 तारखेची अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार झालेल्या वातावरणाची या ठिकाणी एकूण निरीक्षण केलं तर मान्सूनसाठी पूरक स्थिती या ठिकाणी निर्माण होत आहे. 19 तारखेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत असलेल्या एकूण वातावरणाचा साठी तयार होते हे आपल्याला स्पष्ट जाणवत आहे. महाराष्ट्रात पाऊस व्हायचा आहे म्हणजे या मॉडेलमध्ये बदल होणं अपेक्षित आहे.
आणि आपण बघतो की 19 तारखेपर्यंत आपण नजर टाकली तर महाराष्ट्राच्या ठराविक भागातच पावसाळी वातावरण दिसतंय. मात्र आपण या ठिकाणी बघतो की सुरुवातीला मान्सून येण्यासाठी अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी वातावरण तयार होणं आवश्यक असतं आणि ती पूरक स्थिती आपल्याला तयार होताना दिसते आहे. शिवाय आपण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये देखील पावसाळी परिस्थिती बघतो. महाराष्ट्रात पाऊस यायचा म्हणजे वातावरण बदललं पाहिजे आणि 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात तयार होणार आहे. शिवाय आज महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी लागण्याची देखील शक्यता आहे. अनेक भागात महाराष्ट्रात आज वातावरण तयार होईल. कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव उद्या गुजरातच्या बऱ्याच भागात राहणार आहे आणि उद्याच पालघर मुंबईला देखील उशिरा त्याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्या रात्री पालघर, मुंबई, नाशिक सह कोकण, रायगड पर्यंत याचा परिणाम जाणवेल असं दिसतंय. म्हणजे नवी मुंबई, कल्याण, ठाण्यावर त्याचा देखील याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. नाशिकसह नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात किंवा थोडं पश्चिमी अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावतीमध्ये देखील 7 तारखेला त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 7 तारखेचं वातावरण देखील आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात स्थित असल्यामुळे त्याचा परिणाम थोडा किनारपट्टी भागावर 7 तारखेला आणि 8 तारखेला जाणवण्याची शक्यता आहे. जसंही 8 तारखेनंतर याचा प्रभाव कमी होईल तसं आपल्याला उत्तर महाराष्ट्रात 8 तारखेला देखील पावसाळी वातावरण दिसतंय. मात्र पुढे पुढे हे वातावरण कमी होत जाण्याची शक्यता आहे. तसं 9-10 तारखेला पावसाळी वातावरण कमी आहे, परंतु 11 तारखेपासून पुन्हा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं वातावरण तयार होऊ शकतं स्थानिक स्वरूपामध्ये. 12 तारखेला देखील सांगली, सोलापूर आणि लातूर, बीड दक्षिण, धाराशिवच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. 13ला पहाटे देखील नांदेड, लातूर, परभणी, वाशिम, हिंगोली या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 13 तारखेला मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. 14 तारखेलाही सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. आपण बघूयात की वातावरण कसं बदलत जातंय.
आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.